नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, टीव्ही न्यूज मराठी जतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नईम चटर्जी ग्राउंड रिपोर्ट कव्हर करत आहे उमराणीमधून. तर आपल्यासोबत जोडलेले आहेत माजी सरपंच आणि सोसायटीचे चेअरमन नामद साहेब. आता आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून उमराणीचा ग्राउंड रिपोर्ट. इलेक्शनसाठी जे आज जमा झालेले मतदार आहेत त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन जवळपास आज दुपारी दोन वाजेपर्यंत पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत मतदाराची टक्केवारी जमावलेली आहे. <clears throat> तरी आपण बघूयात आज नामद साहेबांचं काय म्हणणं आहे. नामद साहेब नमस्कार, टीव्ही न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज जे इलेक्शन जे होत आहे, निवडणूक जे होत आहे विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी साठी चुरशीची लढत लढत होत आहे जत तालुक्यामध्ये. अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ जतसाठी होत आहे, कमळ, हात आणि टेबल यांच्यामध्ये. तर या संदर्भात आपल्याला काय वाटतं की कोणत्या पक्षासाठी कसं मतदान झालेलं आहे?
आता काय झालं साहेब, जत तालुक्यामध्ये काँग्रेसला आणि आपले विलासराव जगताप गटाला जे काय नेतृत्व करत होते जगताप साहेब, त्या गटाला कंटाळलेले आहेत लोक. आणि ज्या तालुक्यामध्ये ज्या गोपीचंद पडळकर साहेब उमेदवार झाले, ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी साहेबांचा इलेक्शन इलेक्शनमध्ये कसं वादळ निर्माण झालं होतं, त्या असं एक वादळ वादळ निर्माण झालेलं आहे. आणि सर्व जनतेच्या मनात आहे तालुक्यात गोपीचंद पडळकर हे सक्षम उमेदवार आहेत.
पण गोपीचंद पडळकर साहेब हे मूळचे क- आटपाडीचे. लोक म्हणतात की भूमिपुत्र विरुद्ध विकासपुत्र, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आपलं म्हणणं आहे साहेब, तो भूमिपुत्र आहे, तो बाहेरचा आहे हे महत्व नाही. जो काम करणारा व्यक्ती आहे तो कामाचा माणूस आहे, जो आपल्या भविष्यात तालुक्याचा उज्ज्वल करेल असं मा- लोकांना वाटलेलं आहे. तमाम जनते पुढाऱ्यांना सोडून सर्वसामान्य जनता सगळे पडळकर साहेबांचा पाठीमागे आहे.
पण जे आमदार होत आहेत ते स्थानिक असतील का की त्यांना भेटण्यासाठी आटपाडीला जावं लागेल?
काही कुठे जायचं गरज नाही, ते स्थानिक इथंच असतील, घर घेतलेले आहेत, आता रिसॉर्ट सुद्धा इथं तयार करणार आहेत आणि डायरेक्ट बॉम्बे टू जत या पद्धतीनं या भविष्यामध्ये माझ्या मते तरी ज्यांनी ज्या वेळेला त्यांना नको आहे तोपर्यंत इथं ते गोपीचंद पडळकर साहेब आमदार असतील हे माझा विश्वास आहे.
विकासासंदर्भात बोललं तर विकासासाठी त्यांनी भ- भरपूरसा निधी खेचून आणलेला आहे, पण याचं श्रेय सर्वजण घेत आहेत. या संदर्भात म्हणजे जसं की पाणीचे असेल किंवा रस्त्यांचं असेल, जे निधी आलेला आहे त्याच्यासाठी रस्सीखेच चालू आहे की श्रेय कोणाला जायचं आहे?
आता जे दुसऱ्यांनी सांगते साहेब, मी आणलो तू आणले, सत्ताच तुमचं नाही ना, तुम्हाला शासन कसं देईल? शासन आता कुठला आहे? आपलं महायुतीचं सरकार आहे.
जी.
आपलं विधान परिषद सदस्य आपले गोपीचंद पडळकर साहेब आहेत, त्यांनी शासनापुढं आपल्या मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री असू दे, अनेक योजनेतून जत तालुक्याला एका वर्षामध्ये दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आणायचं काम गोपीचंद पडळकर साहेब केलेत. यांचं काम एवढंच आहे, कुठलं तरी आमदार आहे स्थानिक म्हणून कुठेतरी जायचं, नारळ फोडायचं, मी आणलंय तू आणलंय, हे सगळ्यांना लोकांना कळून चुकलेलं आहे. आणि कोण केले हे सगळे जनतेला माहित आहे. त्यासाठी जनतेने असं तमाम जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
अजून एक असं आहे, स्थानिक जनतेमध्ये किंवा काही विरोधी पक्षांच्या नेत्यामधून एक आरोप होत आहे की धनाढ्य पक्ष असल्यामुळे जनतेमध्ये पैशांचं वाटप झालेलं आहे आणि मतदानांचे जे मतदान मत आहे ते विकत विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ह्या हा प्रकार कसा उघड उघडकीस आला आणि कसं याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
साहेब, हे सगळं खोटं आहे. जे आता पतंगराव कदम साहेब काँग्रेसचे बलाढ्य जिल्ह्यातले नेते, अनेक वेळा मंत्री पालकमंत्री होऊन गेलेले, त्यांचं जो साडूचा मुलगा विक्रम दादा, त्यांच्याकडे पैसे आहे, एवढं पैसे कोणाकडेही नाही. आणि हे काँग्रेसवाल्याने पैशाचे किंवा कशाची सगळी वापर त्यांनी केलेला आहे.
साहेब, इथे जत आपल्या उमराणीमध्ये काही पैशांची वाटप झाली असे आरोप होत आहेत.
अजिबात वाटप झालेलं नाही साहेब. माणसांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांना जनतेचा कुठला आपला पैसा वाटप केला नाही, पैशाचं काहीच नाही, हे खोटं आरोप करत आहे. आणि परवा कालच सोन्याला जे आरोप केले सगळ्यांना माहित आहे, त्यात गाडीत काय मिळालं काय नाही, असे आरोप कित्येक तालुक्यामध्ये खोटे आरोप निर्माण होतात. तसं परिस्थिती आपल्यात नाही. आपण उत्स्फूर्तपणे मतदारांनी म्हणजे आपणच आपल्या घराबाहेर पडून या पडळकर साहेबांना मतदान करत आहे.
पण जे कालचा जो प्रकार झाला होता, प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की स्थानिक प्रशासन हे त्यांना पाठीशी घालत आहे, हे आरोप योग्य आहेत का?
हे चुकीचं आहे साहेब. कुठलीही प्रशासन कोणाच्या पाठीमागे घालायचं काही संबंध नाही,
कालचे भरपूरसे रवी तवनगौडाचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. ट्विटर असू दे, इंस्टाग्राम असू दे, फेसबुक असू दे किंवा व्हॉट्सअप असू दे, हे सर्व व्हिडिओ येत आहेत की काही स्थानिक प्रशासनाचे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी वाद घालत असेल आणि पैशांची इथे देवाणघेवाण होत आहे. गाडी बिना, बिना नंबर प्लेटची गाडी इकडे दिसत आहे. तर असे त्यांचे जे आरोप आहेत हे जनतेने मान्य करावे का की पैशांचं वाटप होत आहे म्हणून?
अजिबात नाही. जनतेने अजिबात मान्य करत नाही. हे विरोधक त्यांच्या पायाखालचं वाळू सगळं घसरलेलं आहे आणि त्यांचं डिफॉल्ट जर राहतंय का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आता काँग्रेसचं सुद्धा एक एक गावामध्ये भूत लागलं नाही, असं सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं पक्षाचं भूत लागलं नाही, तर म्हणून कुठं लागणार आहे? आणि उगाच हे खोटे आरोप करतात, हे चुकीचं आहे.
तर आपण बघितलेलं आहे आता की हे सगळे जे पैशांचे आरोप आहेत हे खोटे आहेत, हे नाकारले गेलेले आहेत नामासाहेबांकडून. पण काही विरोधी पक्ष आहे अजूनही आरोप करत आहेत की देवाणघेवाण होती आहे. मी नईम चटर्जी, टीव्ही न्यूज मराठी, जत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.